नमस्कार. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला येणारी ही एकादशी प्रबोधिनी एकादशी या नावाने देखील ओळखली जाते. देवउठणी एकादशी देखील म्हणतात. त्यासोबतच देवोत्थान एकादशी देखील म्हणतात. या दिवशी 4 महिन्याच्या निद्रावस्थेतून भगवान विष्णू जागे होत असतात आणि चातुर्मासाची देखील समाप्ती याच दिवशी होत असते. इतके महत्त्व ह्या एकादशीला असल्यामुळे आज तुम्ही दिवसभरात गाईला खाऊ घाला ही एक वस्तू, सर्व संकटे दूर होतील. फक्त एका दिवसामध्ये इच्छापूर्ती होणार आहे. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला आजच्या दिवशी गाईला खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेत खाऊ घालायची आहे, सविस्तर संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासोबतच जर गाय जवळ नसेल, घराच्या जवळ गाय नसेल तर काय करावे हे देखील आपण बघूयात. त्यामुळेच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे असे व्हिडिओ सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. यामुळे साक्षात भगवान विष्णूंचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. ही एकादशी भगवान विष्णूंनाच समर्पित आहे, म्हणून त्यांच्या आशीर्वाद प्राप्तीसाठी नक्की लिहा. आजच्या या दिवसानंतर शुभ कार्याला सुरुवात होते, लगन सराईला देखील सुरुवात होत असते आणि आजपासून तुळशी विवाहाला देखील सुरुवात होणार आहे. असे म्हटले जाते की या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंची आराधना पूजा केल्याने आयुष्यातील सर्व पापे नष्ट होतात, तसेच दुःख देखील दूर होते. धार्मिक मान्यतेनुसार देवउठणी एकादशीला जर तुम्ही योग्य विधी करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली, भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण केले आणि विष्णू सहस्रनामाचे पठण जर केले तर तुमच्या आयुष्यातील सर्व दुःखे दूर होतात, अपार सुख समृद्धी तुम्हाला प्राप्त होते. आणि उपवास करून या दिवशी पूजा केल्याने अत्यंत फलदायी मानले जाते. जर तुम्हाला सतत काही ना काही संकटे येत असतील, सतत काही ना काही अडचणी येत असतील, कधीकधी तुमच्याकडे पैसा भरपूर येत असेल पण आलेला पैसा घरात टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने किंवा आजारपणामध्ये पैसा घराच्या बाहेर जात असेल, तुमची एखादी इच्छा आहे ती खूप दिवसापासून अपूर्णच आहे, ती पूर्ण होत नाही, काही कामे तुम्ही करता आणि काम ते पूर्णत्वाला येते परंतु काही ना काही कारणास्तव ते अर्धवट राहते, तर अशा सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे. गाय ही हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आपल्या धर्मामध्ये गाईला अत्यंत पवित्र मानले जाते, कारण ती विश्वाची माता आहे, सर्व देवी देवतांचे निवासस्थान आहे, मातृत्वाचे प्रतीक आहे. तिला कामधेनू म्हणून देखील ओळखतात, जी सर्व इच्छा पूर्ण करणारी देवी आहे. गायीच्या शरीरात 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. गाईला मातृत्वाचे आणि काळजी घेणाऱ्या व्यक्तीचे देखील प्रतीक मानले जाते, कारण ती जीवनदायिनी आहे. ती दूध देत असते आणि हे दूध आपल्याला अत्यंत पवित्र, आपल्यासाठी आरोग्यदायी असते. हिंदू धर्मात गाईला पवित्र मानले जाते. तिचे संरक्षण करणे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. गाईचा जन्म हा समुद्रमंथनातून झाला होता. तिला विश्वाची माता देखील म्हणतात. अशा प्रकारे अनन्यसाधारण महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला आहे. गाईची पूजा केल्याने आणि गाईला अशी काही वस्तू अशा शुभ दिवशी खाऊ घातल्यामुळे मनोकामना लवकरात लवकर या पूर्ण होत असतात.
आजचा हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. देवशयनी एकादशीप्रमाणेच म्हणजेच आषाढी एकादशीप्रमाणेच देवउठणी एकादशीला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच आपल्याला गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे. आजच्या दिवशी इतके महत्त्व असल्यामुळे तुम्हाला घराची स्वच्छता देखील आवश्यक आहे. या दिवशी इतरांची निंदा करणे, वाईट बोलणे टाळावे. असे केल्याने तुमच्या जीवनामध्ये नकारात्मकता वाढू शकते. म्हणून तुम्ही या दिवशी कोणालाही निंदा करणे, वाईट बोलणे टाळा. यामुळे सकारात्मकता टिकून राहील. देवउठणी एकादशीच्या दिवशी रात्री जागरण, भजन करण्याला देखील अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर देवउठणी एकादशीला उपवास करून दुसऱ्या दिवशी आवळा आणि तुळस खाऊन त्यानंतर प्रसाद सेवन करावा. एकादशीच्या आदल्या दिवशी आणि द्वादशीपर्यंत चुकूनही तामसिक पदार्थाचे सेवन हे करू नये. जरी तुम्ही उपवास केला नसेल तरीही या दिवशी तामसिक पदार्थ हे टाळावेत. देवउठणी एकादशीला भात खाण्यास देखील मनाई आहे, म्हणून या दिवशी चुकूनही भात खाऊ नका. तर अशा प्रकारे या शुभ दिवशी योग्य नियमांचे पालन करून पूजा सेवा करायची आहे. विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. तुळशीजवळ तुम्हाला एक तुपाचा दिवा आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. तुळस ही माता लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि भगवान विष्णूंना प्रिय आहे. त्यामुळे एक दिवा तुम्हाला आवर्जून लावायचा आहे. सकाळी लावा किंवा संध्याकाळी लावा. त्यासोबतच तुम्हाला हा एक उपाय नक्की करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम देवघरासमोर बसायचे आहे. जर तुम्ही सकाळी हा उपाय करणार असाल तर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. बाळकृष्णाची पूजा करायची आहे किंवा भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांची पूजा अभिषेक करायचा आहे किंवा विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल तर त्यांची देखील तुम्ही पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही हा उपाय आजही करू शकता, म्हणजे शनिवारी देखील करू शकता आणि रविवारी देखील तुम्ही दिवसभर कधीही करू शकता. कारण 2 दिवसाची एकादशी आलेली असल्यामुळे तुम्ही दोन्ही दिवशी हा उपाय केला तरी चालेल किंवा दोन्ही दिवसातून एका दिवस केला तरीही चालेल. कोणत्याही एका दिवशी करा, पण नक्की करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर 2 तुपाचे दिवे लावायचे आहेत. तुपाच्या वासाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते, तर नक्की लावा. आजच्या या एकादशीला अशा प्रकारे दिवे लावल्याने तुमच्या आर्थिक समस्या पूर्णतः नष्ट होतील. त्यानंतर एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये थोडेसे कुंकू कालवायचे आहे, त्याचा गंध तयार करायचा आहे आणि या गंधाने तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हणामध्ये देखील एक स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक आहे आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. माता लक्ष्मीचे प्रिय आहे, त्यामुळे तुम्हाला आवर्जून हे स्वस्तिक एका ताम्हणामध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे कोरे वस्त्र टाकायचे आहे. त्यानंतर त्या पाटावर भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल, लक्ष्मीसह असेल तर तो ठेवा. जर मूर्ती असेल तर मूर्ती ठेवली तरी चालेल, विठ्ठल रुक्माईची मूर्ती ठेवली तरीही चालेल किंवा बाळकृष्णाची मूर्ती ठेवली तरीही चालेल. त्याला विधिवत अभिषेक करून त्यानंतर तुम्हाला ती मूर्ती तिथे ठेवायची आहे.
विधिवत पूजा करून अभिषेक करून त्यानंतर थोडेसे तांदूळ टाकून त्यावर तुम्हाला ही मूर्ती ठेवायची आहे. गाय वासराची मूर्ती असेल तर ती देखील तुम्हाला तिथे ठेवायची आहे आणि ते तामण तुम्हाला त्याच्यासमोर ठेवायचे आहे आणि तिथे तुम्हाला तामणामध्ये थोडीशी चणा डाळ ठेवायची आहे, स्वस्तिकवर ठेवायची आहे व त्यावर तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. चणा डाळ ही साक्षात भगवान विष्णूंचे रूप मानले जाते, त्यामुळे चणा डाळ आवर्जून ठेवायची आहे. त्यावर एक गुळाचा खडा ठेवून त्यावर तुम्हाला तुळशीपत्र ठेवायचे आहे. तुळशीला एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. विष्णूंना प्रिय असलेली तुळस तुम्ही अशा प्रकारे त्यावर ठेवल्यानंतर साक्षात भगवान विष्णूंचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. तुळशीला लक्ष्मीचे रूप देखील मानले जाते आणि तुळशी विवाहाला देखील आता सुरुवात होणार आहे, म्हणून तुम्हाला एक तुळशीपत्र त्या चणा डाळीवर गूळ ठेवून त्यावर ठेवायचे आहे. त्यानंतर त्याला हळद कुंकू अक्षता फुले अर्पण करायचे आहे. ताम्हणाला वाहिली तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला तिथेच बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः याचा कमीत कमी 108 वेळेला जप करायचा आहे. विष्णू सहस्त्रनामाचे पठण किंवा श्रवण करू शकता. जर तुम्हाला पठण करणे शक्य नाही झाले तर तुम्ही यूट्यूबवर लावून श्रवण देखील करू शकता. त्यानंतर तुम्हाला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर चणा डाळ, गूळ आणि तुळशीपत्र आणि ते पाणी आणि हळद कुंकू अक्षता असे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला गाईच्या जवळ जायचे आहे. तुमच्या घराजवळ गाय असेल तर तिथे जायचे आहे. गाईला हळद कुंकू अक्षता लावायच्या आहेत. त्यानंतर गाईच्या पायावर पाणी टाकायचे आहे. त्यानंतर गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे. त्यानंतर तुम्हाला मनोभावे नमस्कार करायचा आहे. गाईला चणा डाळ गूळ खाऊ घातल्याने दारिद्र्य नष्ट होते आणि तुमच्या घरामध्ये सुखशांती लाभत असते. त्यानंतर शक्य असेल तर गाईला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळेस जप करायचा आहे. त्यानंतर गाईला पुन्हा एकदा नमस्कार करून मनोभावे तुमच्या सर्व संकटे दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये सुख शांती समाधान लाभावे. तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा तिथे मागायची आहे आणि पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर गाईच्या पायाखालची थोडीशी माती घ्यायची आहे आणि ती घेऊन तुम्हाला घरी यायची आहे. त्यानंतर ती एका वाटीमध्ये ठेवून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यामुळे घरातील सर्व दोष दूर होतात, नकारात्मकता नष्ट होते, वास्तुदोष देखील संपतो. त्यामुळे नक्की अशा प्रकारे गाईच्या पायाखालची माती तुम्ही घरी आवर्जून आणायची आहे. जर तुम्ही घरीच पूजा करणार असाल, म्हणजे तुमच्या घराजवळ गाय वासरू नसेल, तर तुम्हाला चणा डाळ आणि गूळ आणि तुळशीपत्र हे तुमच्या देवघरासमोरच, म्हणजे तुम्ही जी गाय वासरूची मूर्ती मांडलेली आहे त्याच्यासमोरच नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला गोशाळेत किंवा कुठेही गाय असेल तिथे गाईला नेऊन खाऊ घालायचं आहे. आणि जर हेही शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन टाकू शकता. बाकीचे पशु पक्षी हे डाळ आणि गूळ खाऊन घेऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. तुम्ही आज दिवसभर करू शकता किंवा रविवारी देखील करू शकता. म्हणजे शनिवारी आणि रविवारी दोन्ही दिवशी एकादशी असल्यामुळे तुम्ही दोन्ही दिवशी हा उपाय केला तरी चालेल आणि एकाच दिवशी केला तरी चालेल. नक्की करा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.